बऱ्याच वेळा बाही जोडत असताना बाही आपली कमी पडत असते. बघा, ब्लाऊज तर व्यवस्थित कटिंग केलेला आहे, त्याच्यानंतर बाही पण व्यवस्थित कटिंग केलेली आहे, बाहीला आकार पण व्यवस्थित दिलेला आहे, पण जेव्हा आपण जोडत असतो त्यावेळेस आपला तिथे बाही जी आहे ती कमी पडते आणि बाही कमी पडल्यामुळे तिथे आपल्याला जोड द्यावा लागतो. जोड दिल्यामुळे आपली बाहीची जी फिटिंग आहे ती बिघडते. तर हे सर्व काही होऊ नये याच्यासाठी काय करायला पाहिजे ह्या प्रश्नाचं उत्तर आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बाही का कमी पडते हे आपण आता बघूयात. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जसं की तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये काय शिकणार आहोत, त्याप्रमाणे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. तर बघा, बाही का कमी पडते? प्रॉपर मेजरमेंट तुम्ही घेत नाही, प्रॉपर आपल्याला मेजरमेंट घेण्याची गरज असते. त्याच्यानंतर जे काही सूत्र असेल ते तुम्हाला किती अंतरापर्यंत सूत्र ठेवायचं आहे हे आपल्याला माहिती नसतं, याच्यामुळे पण आपली बाही जी आहे ती कमी पडत असते. बाही कमी पडल्यानंतर जोड तो आपला दिला जातो, परंतु जोड दिल्यानंतर त्याची जी फिनिशिंग आहे, जी काही फिटिंग येते ना, ती प्रॉपर बसत नाही. ठीक आहे, तर आता बाही कशी कटिंग करायची आहे हे आपण बघणार आहोत. त्या अगोदर आपल्याला बाहीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. आतापर्यंत तुम्ही बाहीचे मेजरमेंट फक्त दोन घेत असाल, एक आहे ती आपली बाहीची उंची आणि एक असतं आपले ते दंडघेर, बरोबर. आता याच्यामध्ये आपल्याला तिसरं पण मेजरमेंट ऍड करायचं आहे, तर ते कसं घ्यायचं आहे ते बघूयात. तर बघा, इथे मी टेप घेतलेला आहे आणि इथे मी माझ्या बाहीचं मेजरमेंट घेणार आहे. ठीक आहे, आता बघा, ही जी बाही आहे ही माझी कट sleeves आहे. ही जी sleeves मी कटिंग केली आहे ही कट sleeves आहे. हे बघा, याला पायपिंग वगैरे सर्व अटॅच केलेलं आहे. आता इथे मी बाहीचं मेजरमेंट घेणार आहे. अगोदर इथून मी सुरुवात करणार आहे मेजरमेंट घ्यायला आणि उंची मी घेणार आहे. आता बघा, कट sleeves असल्यामुळे माझी जी बाहीची उंची आहे ना ती इथपर्यंत आहे, बघा ही अशी, परंतु ही माझी कट sleeves आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे इथे असा आकार गेलेला आहे. तर मी बा-, माझी बाहीची जी उंची आहे ना ती इथपर्यंत अशी घेणार आहे. ठीक आहे, तर अगोदर उंची मोजायला सुरुवात करूया. इथून घेणार आहे मी हे असं आणि इथपर्यंत माझी बाहीची जी उंची आहे ती चार इंच आली आहे. त्याच्यानंतर जिथे, अ, उंची आली आहे तिथेच मी गोलाई घेणार आहे, ही अशा पद्धतीने ही मी गोलाई घेतली आणि याची जी गोलाई आहे ती येते माझी बारा इंच. ठीक आहे, म्हणजे आपण बाराचे हाफ घेणार आहोत. याच्यानंतर अजून एक मेजरमेंटची आपल्याला आवश्यकता असते, ती म्हणजे कुठली, तर आपला आर्महोलचं मेजरमेंट. हे बघा, हा पूर्ण राऊंड जो आहे ना आपल्याला मोजून घ्यायचा असतो.
म्हणजे कुठला, हा इथला मुंडा. आता हा मी अगोदर असा मोजून घेते. बघा नंबर आपले वरती ठेवायचे आहे आणि हे अशा पद्धतीने राऊंड शेपमध्ये इथे मोजायचं असतं. हे असं हे असं राऊंडमध्ये मोजायचं आहे. हे जे आहे माझं येतंय सोळा इंच. ठीक आहे, जसं इकडच्या बाजूला मोजलं आहे तसंच इकडच्या बा-, इकडच्या पण बाजूला मोजायचं आहे. म्हणजे डावा आणि उजवा दोन्ही पण भाग आपल्याला घ्यायचे आहे. तर इथे मी घेणार आहे हे असं, हे, हे असं, हे बघा दोन्ही पण बाजूला माझं जो आर्महोलचं मेजरमेंट आहे ते सोळा इंच आलेलं आहे. तर बघा बाहीचं मेजरमेंट चार इंच आहे आणि दंडघेर बारा इंच आहे आणि आर्महोल जो आहे तो आहे माझा सोळा इंचाचा, दोन्ही बाजूचा. ठीक आहे, आता ह्या पद्धतीने आपल्याला बाहीची कटिंग कशी करायची आहे ते बघायचं आहे. ओके, तर बघा इथे मी पेपर घेतलेला आहे. हा डबल फोल्ड पेपर आहे आपला. त्याची जी फोल्डिंगची बाजू आहे ना ती अशी उभी ठेवलेली आहे आणि ओपन बाजू ह्या बाजूने ठेवलेली आहे आणि फोल्डिंगची बाजू आपल्याला अशी ठेवायची आहे. इथे आपल्याला बाहीचं कटिंग कसं करायचं आहे ते बघायचं आहे. उंची घेतली होती आपण चार इंच आणि त्याच्यानंतर आपला जो दंडघेर आलेला होता तो बारा इंच आलेला होता आणि आपला जो आर्महोल शेप आलेला होता तो सोळा इंच आलेला होता. ठीक आहे, ही एक पद्धत मी सांगणार आहे आणि अजून एक पद्धत आहे आपली, सूत्र कसं काढायचं आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. अगोदर ह्या पद्धतीने कटिंग करून बघूयात, त्यानंतर आपण सूत्र घेणार आहोत. तर आता इथे बघा चार इंचाची जर आपली बाही आहे, जर तुम्ही अस्तरची बाही घेत असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचे आहे आणि जर तुम्ही बिना अस्तरची साधे ब्लाऊजवरती जर बाही घेत असाल तर त्याच्यावरती तुम्हाला दीड इंच प्लस करायचे आहे. तर इथे मी अस्तरची बाहीचं मेजरमेंट काढणार आहे. त्याच्यासाठी बघा इथे मी लाईन आखून घेतली आहे स्ट्रेट आणि इथे मी काय करणार आहे साडेचार इंचाचं मेजरमेंट घेणार आहे. साडेचार इंच मी इथे घेतले हे अशा पद्धतीने. साडेचार इंचाची उंची टाकल्यानंतर मी काय करणार आहे इथून वरून दोन इंचावरती इथे मार्किंग करून घेणार आहे. वरून दोन इंचावरती मी इथे मार्किंग करून घेतली आहे. त्याच्यानंतर इथे लाईन आखून घ्यायची आहे अशी स्ट्रेट. वरून मी दोन इंच घेतले आणि इथे लाईन आखून घेतली एकदम स्ट्रेट अशी. आता आपलं दंडघेर आलेलं होतं बारा इंच, बरोबर. तर बाराचे आपल्याला हाफ करायचे आहे, तर बाराचे हाफ येणार आहेत आपल्या इथे सहा इंच. सहा इंचावरती मी इथे अशी मार्किंग करून घेतली. ही मार्किंग केल्यानंतर इथे पुढे घेणार आहे मी दीड इंच. हे एक्स्ट्रा घ्यायचे आहेत आपल्याला मार्जिनसाठीचे. इथे सहा घेतले आणि इथे पुढे दीड इंच घेतले एक्स्ट्रा मार्जिनसाठी. तर बघा आपलं आर्महोल जो आहे होतं त्याचं मेजरमेंट आलं होतं सोळा इंच. सोळाचे आपल्याला हाफ करायचे आहेत. सोळाचे हाफ होणार आहेत आपल्या आठ इंच. तर टेप आपल्याला असा पकडायचा आहे इथून हा अशा पद्धतीने. ही जी लाईन आहे ना या रेषेवरती, या लाईनवरती आपल्याला असा टेप पकडायचा आहे. इथे येत आहे आपलं मेजरमेंट आठ इंच, ते आपल्याला इथे घ्यायचं आहे. हे आठ इंच इथे घेतलं. त्याच्यानंतर याच्या पुढे आपल्याला घ्यायचं आहे दीड इंच. हे दीड इंच हे असं घेतलं आहे. ठीक आहे. यानंतर बघा आतला पॉइंट आतल्या पॉइंटच्या रेषेला जोडून घ्यायचा आहे, बाहेरचा पॉइंट बाहेरच्या पॉइंटला जोडून घ्यायचा आहे. अशी रेषा आपल्याला इथे घ्यायची आहे. हे आपलं पूर्णपणे मार्जिन असणार आहे. हे आपलं मार्जिनसाठी आहे.
दीड इंच. ओके, त्याच्यानंतर आता इथून घेणार आहे मी सव्वा दोन इंच. सव्वा दोन इंच मी इथून हे असे घेणार आहे, हे असं सव्वा दोन इंच घेतले. त्याच्यानंतर इथे आपल्याला करायचं आहे असं स्ट्रेट, ही स्ट्रेट लाईन आखून घेतली. ओके, त्याच्यानंतर हा पॉइंट इथपर्यंत आपण जोडणार आहोत, हा अशा पद्धतीने, हा असा इथपर्यंत हा पॉइंट जोडल्यानंतर आपल्याला दुसरा आकार द्यायचा असतो. ठीक आहे, बाहीला आपला दुसरा पण आकार असतो, तो असतो आपला पाऊण इंचावरती. मार्किंग अशा पद्धतीने करून घ्यायची आहे. वरून पाऊण इंच आपल्याला इथे अशा पद्धतीने मोजून घ्यायचे आहे आणि मग हा दुसरा आकार आपण इथून असा घेणार आहोत, हा असा, हा असा जॉईन करून घ्यायचा आहे. हे बघा एकदम क्लिअरमध्ये. ठीक आहे, तर बाही आपल्याला ही अशा पद्धतीने काढायची असते. त्याच्यानंतर इथून आपण हे पूर्णपणे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे कुठेही आपल्याला एक्स्ट्रा भाग कटिंग करायचा नाहीये. तर बघा ही अशा पद्धतीची बाही आपली कटिंग करायची असते. ही अशा पद्धतीची बाही आपल्याला काढायची असते. आता हिला आपण कटिंग करणार आहोत. ही मी आता अशी कटिंग करून घेते. आता बघा बऱ्याचशा जणींना सूत्र काय घ्यायला पाहिजे, म्हणजे कशा पद्धतीने आपण बाही, आता हे जर नाही आपल्याला कळलं, ही तर एकदमच सोपी पद्धत आहे बघा बाही काढण्याची, ही अगदी सोपी पद्धत आहे, अगदी सोप्या पद्धतीची ही बाही आहे. पण बऱ्याचशा जणींना नाही समजत, आर्महोलचा शेप वगैरे नाही जमला, घेता नाही आला व्यवस्थित, तर त्यांच्यासाठी सूत्र पण आहे. आपण सूत्र कशा पद्धतीने काढायचं आहे ते पण बघूया. बघा जेव्हा पण आपल्याला मेजरमेंट घ्यायचं असतं ह्या बाहीच्या घडीचं, हे बाहीची घडी आपल्याला कशी काढायची आहे ते आपण आता इथे, तर आपल्याला सूत्र कसं काढायचं आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा आता समजा तुमचं बत्तीस इंच चेस्ट आहे, बत्तीस इंच चेस्ट आहे, ठीक आहे, तर बत्तीस भागिले आपल्याला सहा करायचे आहे. बत्तीस भागिले सहा, उत्तर किती येणार आहे आपलं पाच पॉईंट तीन इंच, बरोबर. याच्यामध्ये आपण प्लस करणार आहोत दीड इंच, वन पॉईंट फिफ्टी, उत्तर किती येणार आहे सहा पॉईंट आठ इंच. ओके, तेवढं मेजरमेंट आपल्याला घ्यायचे आहे. तर बघा बत्तीस भागिले सहा केले त्यावेळेस आपलं उत्तर किती आलं होतं, आपण पुन्हा एकदा करूयात. बत्तीस भागिले सहा, उत्तर आलं आहे पाच पॉईंट तीन इंच, बरोबर. याच्यामध्ये उत्तर आलं आहे आपलं इथे पाच पॉईंट तीन इंच. आता या पाच पॉईंट तीन इंचामध्ये आपल्याला दीड इंच प्लस करायचे आहे. याच्यामध्ये मी प्लस करणार आहे एक पॉईंट फिफ्टी, पाच पॉईंट तीन अधिक एक पॉईंट फिफ्टी, तर आपल्या इथे उत्तर येणार आहे सहा पॉईंट आठ इंच. ठीक आहे, सहा पॉईंट आठ म्हणजे लगभग सात इंच पकडून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जेव्हा आपण घडी काढायची असेल इथून ते इथपर्यंत सात इंच घ्यायचे आणि तिथून पुढं पुढे तुम्हाला मेजरमेंट एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने आपल्याला सूत्रापासून पण आपल्याला अशा पद्धतीने ही जी घडी आहे ती काढता येणार आहे आणि आर्महोलचं मेजरमेंट घेऊन पण आपल्याला ही घडी जी आहे ती काढता येणार आहे. म्हणजे तुमची बाही जी आहे ती कधीही कमी पडणार नाही जॉईन करत असताना. मैत्रिणींनो, तुम्हाला जर का आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं. गुगल प्ले स्टोअरवरती ॲपची लिंक दिलेली आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्हाला तिथून आमचं ॲप सर्च पण करायचं आहे दीप्स कोचिंग, किंवा लिंकवरती ती टच केल्यानंतर पण तुम्ही ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकताय. आमचे अगदी कमी किमतीचे कोर्सेस असतात, बिलकुल पाच दिवसाचे पण क्लासेस असतात, महिनाभराचे पण क्लासेस असतात. जर तुम्हाला जॉईन करण्याची इच्छा असेल, तुमचे काही इश्यूज असतील, प्रॉब्लेम्स असतील, ते जर तुम्हाला क्लिअर करायचे असतील, डाऊट क्लिअर करायचे असतील तर नक्कीच तुम्ही आमचे कोर्सेस जे आहेत ते जॉईन करू शकताय. ठीक आहे, आणि अधिक माहिती मिळवून घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर पण दिलेला आहे, आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती पण तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करू शकतायत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जर तुम्ही बाही कटिंग केली तर तुमची जी बाही आहे ती बिलकुलही कमी पडणार नाहीये, तुमच्या ब्लाऊजला एकदम व्यवस्थित अशी ती फिट फिनिशिंगमध्ये लागणार पण आहे. ठीक आहे, बाहीचा आकार, बाहीचं कटिंग, बाहीचं मेजरमेंट हे सर्व काही तुम्हाला ह्याच पद्धतीने करायचं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे. आणि हो, अशाच प्रकारचे नवनवीन अजून काय टॉपिक शिकायचे आहेत त्याचे पण कमेंट तुम्ही मला करू शकताय, म्हणजे येणाऱ्या आपल्या व्हिडिओजमध्ये ते पण गोष्टी तुम्हाला मी शिकवण्याचा प्रयत्न करेन. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.